मंडळी नमस्कार. Man Maharashtracha news नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस मान्य श्री अभयसिंह जगताप यांचे विश्वासू शिलेदार श्री सुभाष शिवाजी जगताप यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आल्यानं समर्थकांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. तानाजी सीताराम मिसाळ यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या पदाकरता वरकुटे मलवडी येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या कार्यालयात माण तालुका सहकारी निवडणूक निर्णय अधिकारी मच्छिंद्र ठेंगेल यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी सहाय्यक म्हणून सोसायटीचे सचिव माणिक काळेल यांनी काम पाहिलं. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस आणि शिवसंकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभयसिंह जगताप, व्हाईस चेअरमन अक्काताई आटपाडकर, साहेबराव खरात, दाऊद इनामदार, शिवाजी जगताप, जयसिंग नरळे, सुलभा जाधव, पोपट बनसोडे, हनुमंत चव्हाण आदी संचालकांसह बंडू नरळे, भागवत पिसे, सोसायटीचे कर्मचारी रमेश कुंभार, बजरंग आटपाडकर, रिजवान तांबोळे आदी उपस्थित होते. सर्वसामान्य शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून सभासदांचं हित जोपासण्यासाठी कायम कटिबद्ध राहणार असल्याचं नवनिर्वाचित चेअरमन सुभाष जगताप यांनी सांगितलं. निवडीनंतर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, लोकनियुक्त सरपंच विलास खरात, माजी सरपंच बाळकृष्ण जगताप, संजय जगताप सर यांच्यासह स्कायलाईन दूध उत्पादक शेतकरी, पंचक्रोशीतील मान्यवर, ग्रामस्थांनी अभिनंदन केलं. धन्यवाद. Man Maharashtracha news सह संपादक सिद्धार्थ सरतापे सर.
नमस्कार मंडळी, वरकुटे मलवडी विकास सेवा सोसायटी अ, यांच्यामार्फत जे सं सर्व संचालक मंडळांनी अ, मला जे बिनविरोध चेअरमन केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची चेअरमनपदी बिनविरोध निवड केल्याबद्दल धन्यवाद. आपले नेते राष्ट्रवादीचे युवक काँग्रेस सरचिटणीस अभयदादा जगताप व शिवसंकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेले विकास सेवा सोसायटी या माध्यमातून सर्व सभासदांचे हित जोपण्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहणार आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांना जे काय मदत करता येईल तेही मी मदत करणार आहे. जे माझ्या विश्वास टाकला आहे संचालक मंडळाने, त्याचा मी सार्थक केल्याशिवाय राहणार नाही.
मंडळी, आपल्या परिसरातील दैनंदिन घडामोडींच्या अपडेटसाठी Man Maharashtracha news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.